तू काय माझ्याबद्दल माझी बरोबरी तू करू शकत नाही. तू माझ्या नादी बी लागू नको. मी त्याला लय बार सांगितलं, तू माझ्या आणि माझ्या मराठ्याच्या नादी लागू नको, आणखीन तरी शहाणा होय.
पुन्हा एकदा छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये जुंपलेली आहे. काही केलं तरी हे दोघं काय ऐकताना दिसत नाही. भुजबळांना डोकंच राहिलं नाही, ते कामातून गेलेत असं जरांगेंनी म्हटलंय. भुजबळ मंत्रिमंडळ आणि राज्याला कलंक लागलेले आहेत किंवा कलंक लागलेले मंत्री आहेत असं मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय आणि ते कामातून गेलेत असं सुद्धा जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. मनोज जरांगे पाटील आणि भुजबळ यांच्यामध्ये कायमच जुमताना दिसते आणि पुन्हा एकदा भुजबळांनी नुसतं अरे केलं की तिकडून मनोज जरांगे कार्य करायला तयार असतात. आता छगन भुजबळ यांचे ओबीसी दौरे तर सुरू आहेत, मात्र भुजबळांची आता नेमकं भूमिका काय आहे हे काय अजून समजत नाहीये, कारण चोपन्न लाख पुरावे जे आहेत आणि ज्या कुणबी नोंदी आहेत त्या सापडल्यात. मग अशामध्ये आता ओबीसीमध्ये मराठ्यांना येताना नेमकं भुजबळ कसे रोखणार आहेत असा प्रश्न आहे. आणि भुजबळांनी मागच्या काही दिवसांपूर्वी तर युटर्नही घेतला होता की आपला जरांगेंना पाठिंबा आहे. असो, आता नेमका भुजबळांच्या डोक्याचा काय विषय आहे तो मनोज जरांगे पाटील एक्सप्लेन करताना दिसत आहेत. एकदा ऐका, तुमचं मत कमेंट करा.
त्याला कोणी सांगितलं जाळपोळ छत्रपतीचं नाव घेऊन केली म्हणून? त्याच्यावर कशाला ध्यान देण्यासारखं मला नाही राहिलं ते आता. ते असं कोण म्हणलं पण त्याला तर काय, त्याला त्याला डोकंच नाही राहिलं, ते तर कामातूनच गेले बरोबर. छत्रपतीचं नाव घेऊन मग तोही पाहुणे येते आणि तो वाटेत जाळी ती आणि छत्रपतीचं नाव घेऊन म्हणजे तुम्हाला उलट महाराजांचं नाव खराब करायचं होतं. म्हणजे तुमच्या मनात पहिल्यापासून जे मराठ्यांविषयी पाप आणि विष आहे आता ह्या रूपात बाहेर काढायचं तुम्हाला. म्हणजे छत्रपतींचा वापर इथून पाठीमागं तुम्ही राजकीय स्वार्थासाठी करिअरसाठी केला तुमच्या. तुला काय माहिती आहे म्हणा बुंगाऱ्या, इकडं भाकरी खात हिंडतो, तुला काय माहिती आहे? इथं रातपाट कष्ट करतोय मराठ्यांच्या जातीस, तुझ्यासाठी असे लोकांच्या जीवावर महामंडळाचे पैसे हा का महामंडळ ऐंशी टक्के तो एकट्याने खाल्लं. महाराष्ट्रातले महाराष्ट्र सदनाचे गोरगरिबांचे पैसे तो करोडोनं खाल्ले. तुझसारखं येशीच झोपणारा नाही मी. हो, ग्राउंड लेवलवर रात पाठ एक करतोय. माझं बोट मोडलं होतं माझ्या मायबाप मराठ्याला माहिती आहे. आणि तू कोण मला सर्टिफिकेट देणार असली हॉस्पिटलला झोपतो कुठं? रात्रंदिवस सलाईना बी घेतो, हॉस्पिटलला बी दोन चार दिवस राहतो आणि लगेच जातीच्या कामाला मैदानात उतरतो. मला काय विचारतो म्हणा, तिकडे राष्ट्रपती व्हाय ना, आम्हाला काय कर मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नको फक्त. तू बोलला तुला सुट्टीच नाही. हा, तू तिकडे काय होत्या आम्हाला नाही देणं गेलं त्या राजकारणात. मराठ्यांच्या लेकराच्या गोरगरिबाच्या मध्ये पडला तुला वाजविलंच म्हणून समजा, तुला सुट्टीच नाही.